बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी तालीम, प्रकरण सातवे. धुळेवाडीचा बाजार गच्च भरला होता. धान्यांची रास ठिकठिकाणी दिसत होती. माळवं विकायला आलं होतं. खरेदी विक्री करणारे व्यापारी होते. मिरच्यांचं ढीग होतं. भजी शेव तळणारी पालं होती. हाटेलं धूमधडाक्यानं चालली होती. एका खाटक्याच्या दुकानाजवळ बाळू गेला आणि तिथं रावळाला बघून दचकलाच. रावळा खाटक्याजवळचं एक मांदाल्यालं बोकाड बारकीत होता. तेच घ्यायचं म्हणत होता. रावळानं बाळूकडं पाहिलं आणि तो हसला. बाळूला काही कळे ना. काय बाळूबा, आम्हाला पाकच विसरलास. आम्ही काय तुझं वाईट केलं रे? हा, सावकाराच्या मळ्यात का राहतोस? रावळाचं बोलणं गोडीचं होतं. त्यात बाळूबद्दलचं जुनं प्रेम होतं. त्यानं बाळूला विश्वासात घेतलं. त्याच्या खांद्यावर हात टाकला आणि म्हणाला, बाळू, तू माझा खरा विश्वासू नोकर होतास. तू माझ्या विरुद्ध पार्टीच्या लोकात जाऊन का मिसळलास? हे त्या दिवशी लेका माणसं बैठकीला आली होती आणि तू पैसे मागितलंस. बरं दिसलं का तुला हे? होय, चुकलं माझं. मी काय करत होतो तुला? ए, कशाला त्या टग्यांच्यात गेला असशील? तू आपल्या घरला ये. बैलाचा एक जोड घेतलाय मधी. तुझं पैसे घेऊन टाक. माझ्यावर विश्वास ठेव. अरे कोण कुठला कुंभार त्याच्या नादाला लागू नकोस. अटक होईल त्याच्या संग. माझ्या मळ्यात ये. एक छप्पर घालून देतो. चाकरीचं पैसे बी देतो आणि लगीन बी करू तुझं. म्हातारला सुनचं सुख खाऊ दे. तू गेल्यापासनं तुझी म्हातारी पाक थकली. बाळू विरगाळला. तिच्या हातातल्या कुऱ्हाडीवरची मूठ आपोआप सैल झाली. रावळानं विचारलं, का आलायस रे? मटण न्याला. कुंभाराचा नोकर होय रे तू? रावळाचा पारा चढला. बाळूला ते ऐकून कसं तरीच वाटलं. रावळानंच पुढे सांगितलं, आत्ता मागे जाऊ नकस. असा आज घरला जा आणि मग मळ्यात ये. हम्म, ते बी माझं पटत असेल तर ऐक.
मग बाळू बराच वेळ विचार करीत राहिला. थोड्या वेळानं बोलला, रावळा आबा, एवढं काम करतो त्यांचं, त्यांचा विश्वासघात नका. अरे कशाचा विश्वासघात घेऊन बसलायस? कचाचा माणसं तोडत्या ती आणि म्हणे विश्वासघात. पण मला तसं करता यायचं नाही. म्हणजे त्यांच्यातच तू सामील होणार? कुंभार लई चांगला माणूस आहे. माझी आणि त्याची लई दुस्ती झाली आता. माझ्यावर त्याचा दांडगा विश्वास आहे आणि माझा बी त्याच्यावर. शिनव्या असावा तर असा सख्या भावागत मला सांभाळतोय. बाळूनं मनातलं उघड सांगितलं आणि रावळा भयंकर खवाळला. भरल्या बाजारात त्याला लाता घालाव्यात आणि अर्धा कच्चा करावा म्हणजे कुंभाराचं नाव काढणार नाही असं त्याला वाटलं. पण पुन्हा त्यानं राग आवरला. मनात एक पक्का विचार करून बाळूला त्यानं समजावलं, बाळू, कधी बी काय जरी झालं तर आपल्या जातीतल्या माणसाची माया जशी येईल तशी दुसऱ्याला येणार नाही. तुझी आणि माझी जात एक. तुला मळ्यात कारभारी करतो. काय तुझं आजपर्यंत चाकरीचं पैसं बी किती झालं ते सांग. पाच वर्षांचं पाच हजार तरी झालं. तुला सहा हजार द्यायचं, लगीन करून द्यायचं, हे घे वचन. पण तिकडे जाऊ नकस. तुझ्या इदमानं माझा उसाचा मळा पाक वाळला. चांगला विश्वासू गडी मिळेना मला. तू तू कसल्याही परिस्थितीत जाऊ नकस, मळ्यात ये. आज डवरा हाय आपल्या मळ्यात म्हणून बोकाड न्यायला आलोय मी, का त्यांच्यात सामील होणार आहेस? असं रावळानं जरा आवाज चढवून विचारलं. नाही, एवढं एवढं मटण पोचतं करतो त्यांचं आणि काहीतरी सांगून माघारी येतो, तिथनं निसटतो एकदा. मात्र पैसे मला आजच द्या. बरं बरं, मळ्यात तुझी वाट बघतो, पैसे पण घेऊन येतो. आज सगळी धनगरं पण येणार आहेत, सगळ्या समक्ष तुला पैसे देतो. काय धुळाची पोरगी एक लग्नाला आली या, धुळाला विचारून तुझ्या लग्नाचं बोलणं बी काढू. हे सगळं ऐकून बाळू पाघळला आणि म्हणाला, बरं बरं येतो. नक्की? हे नक्की येतो. मग रावळा वळला. दोन तीन धनगरं त्याच्याबरोबर आली होती. बोकडांचं दावं उडी ती धनगरं निघाली आणि रावळा मागणं निघाला. जाता जाता बाळूला त्यानं विचारलं, जाऊ का रे बाळू? हे हे मी जातो आता आणि आणि मागे येतो. मग बाळू सावळा दूर जाईपर्यंत उगीच तिकडं पाहत राहिला.
त्यानं खाटक्याकडं पन्नास रुपयांचं मटण घेतलं. रावळाला ज्ञानू कुंभार कोंडीच्या मळ्यात असतो हेही माहीत होतं, पण रावळा त्याच्यावर चाल करू शकत नव्हता. आपल्यातला एक धनगराचा माणूस आपला विश्वासू नोकर त्यांनी फितरला याचा राग रावळाला होता. ज्ञानूच्या पार्टीत अस्सल कोंडी होता. लखा हा महाभयंकर माणूस रावळाला माहीत होता. कोकण खोऱ्यात दहशत बसवणारे तुका कांदकर व भिवा कांदकर त्यात होते. दाढीवाला बाबू वाडकर होता. पेटचा महादूर रामोशी तर सर्वांना पुरून उरणारा माणूस. ही पार्टी पकडायला खास पोलीस अधिकाऱ्यांची नेमणूक करावी लागणार होती. पोलीस खातं सुद्धा ह्या टोळक्याला वचकूनच होतं. पोलीस खात्याच्या हालचाली गुरव कळवीत असे, त्यामुळं ही माणसं निर्भय होती. दिवस मावळताना बाळू धनगर कोंडीच्या मळ्यात आला. ज्ञानू कुंभार त्याची वाटच पाहत होता. ज्ञानूचा तो अत्यंत विश्वासू मित्र होता. त्या दोघांची चांगलीच गट्टी जमली होती. एकमेकांचे ते काळजी घेत. बाळूच्या म्हातारीचा ज्ञानूवर फार जीव. आपल्या पोराला पाठच्या भावागत सांभाळतो या म्हणून म्हातारी त्या पोरासनी काहीतरी खायला घेऊन येई. कधी अंडी, कधी मांदलेली कोंबडी, कधी तांबड्या शिरगुळीचा वडा कोंबडा, तर कधी सीताफळाची दुर्डी. ज्ञानूला म्हातारीच्या मायेनं फार समाधान वाटायचं. तुझ्या पोराच्या केसाला धक्का तो माझ्या जीवाला धक्का, असं तो म्हाताराला निक्षून सांगे आणि मग ती म्हातारी मोठ्या समाधानानं मळ्यातून बाहेर पडे. इतका का उशीर? ज्ञानू, चांगलं बोकाड कापस्तोवर थांबलो. बरं ठेव आणि म्हातारला जरा मदत करा. नुसत्या भाकऱ्या बडवूनच मरल त्याच्या आईला ती. Balu Dhangar mutton first class बनवी. धनगरांची कुठं मेंढरं बसली म्हणजे मेंढीचं मांस शिजवून रुचकर रसा मटण करायचं काम बाळूचं. रावळा धनगराच्या मळ्यात वस्तीवर त्यानं अनेक वेळा मटणाचं चमचमीत जेवण केलं होतं. रावळा त्याच्या स्वयंपाकावर खुश असे. त्याला रस्सा मटण करायची चांगलीच अटकळ सापडली होती. आजही बाळूनच मटण करावं असं सर्वांनी ठरवलं. बाळूच्या हाताचं मटण खायचं म्हणून सर्वजण खुश होते. बाळू जेवणाला लागला, पण ते करीत असताना रावळाच्या मळ्यात जायचं का नाही याचा तो विचार करू लागला. तसं पाहिलं तर रावळानं आपलं काहीच वाईट केलं नव्हतं. पैसे मागतो म्हणून हाकलून दिलं होतं. एवढ्याशा कारणावरून आपण टगे कंपनीत शिरायला नको होतं.
या माणसांच्या बरोबर राहणं म्हणजे सतत आपला जीव धोक्यात घालणं होय. कधी पोलीस पार्टी येईल आणि गोळीबार होईल हे सांगता येत नव्हतं. शिवाय यांचं सतत रानामाळातून हिंडणं, डोंगर कपारीतनं फिरणं, अपरात्री कुठेही झोपणं हे बाळूच्या स्वभावाबाहेर होतं. रावळाचा मळा राहायला मस्त होता. तो आपलं लगीन करून देईल, मग आपण संसार करू. एखादं न्हानगं बायकोच्या मांडीवर खेळलं म्हणजे ते आपण भरल्या डोळ्यानं बघू. आईच्या डोळ्याचं पारणं फिटल. मटण शिजत टाकून बाळू ज्ञानूला म्हणाला, वस्ताद मी जरा गावाकडे जातो. कुठं? दुळवाडीला. बिन जेवणाचं? म्हातारीला बरं नाही म्हटला एक जण. मग बघून यायचं नाही होय तिला? मटण काय राहिलं असतं? म्हातारीपेक्षा मटण लई महत्वाचं होतं होय रे. हे तुम्ही वाट बघशीला म्हणून आलो. खुळा का शाना? आता जेवून जा. शिजाय अजून टाइम हाय. शिजस्तवर जाऊन येतोस? नाही नाही, आता सकाळच्यालाच येईन. आणि जेवण रे बघीन तिथंच. हे बघ बाळू, तू म्हातारला बघून ये. मी बी आलो असतो, पण पाय जरा मध्ये आधी दुखतो या. म्हातारला औषध पाणी बघ. तसं लई नसलं तर लगेच मागं फिर. काय आम्ही दहा वाजूस्तोवर वाट बघतोय. तुम्ही जेवून घ्या. तू आल्याशिवाय आम्ही जेवणार नाही. मग यावर बाळूला काहीच उत्तर सुचना. रावळाचे ते जिवाळ्याचे शब्द आठवत होते, तर वस्तादाचं प्रेम त्याला ओढत होतं. मधल्या काळात वस्ताद आणि बाळू हे जिवलग दोस्त झाले होते. पण म्हातारीकडं आणि रावळाच्या मळ्याकडं त्याचं मन ओढ घेऊ लागलं. धुळाची पोरगी ही रावळाच्या मळ्यात येत होती. बाळूचं आणि तिचं अनेक वेळा गमतीचं बोलणं झालं होतं. अंगानं गोल पण नुकतीच भरू लागली ती पोर बाळूला फार आवडली होती. ती मळ्यात भेटे, मजेचं बोलणं होई. ती कर्दळीच्या झाडासारखी तरारलेली पोर बाळूला आटवली आणि तो निघाला. कुऱ्हाड असू दे रे हातात, ज्ञानून बाळूला सांगितलं आणि आपली लखलखती फरशी कुऱ्हाड घेऊन बाळू बाहेर पडला. रावळाच्या मळ्यात डवरा चालला होता. एक मोठा हंडा चुलीवर ठेवला होता. दुपारी बाजारातून अस्सल बोकड आणला होता. त्याचं बकरं त्यात शिजत होतं. मोठमोठ्या फाळी लावून जाळाचा धडाका लावला होता. वय झालेला किशा धनगर चुलीचा धूर चुकवीत फाळी पुढं सारीत होता. हांड्यात लाल भडक रस्सा उकळ्या मारीत होता. तिखट जाळ आणि लाल भडक मिरच्यांची मसालेदार चटणी त्यात टाकली होती.
बकऱ्याची फोड राट राट शिजत होती. हंड्याच्या भोवतीनं जाळ लागला होता. छपरातल्या बाजल्यावर रावळा अंगात एक कुडतं घालून बसला होता. चार पाच बलदंड धनगर त्याच्या शेजारी होती. डवरा खायला त्यानं नागोजीला पण बोलवलं होतं. तो नुकताच आला होता. वाघेरीची चार पाच धनगर त्याच्या साथीला होती. ती सर्वजण छपरापुढं जाजमावर पान तंबाखू खात बसली होती. आल्या आल्या रावळा आणि नागोजी यांची काहीतरी खाजगी बोलणी झाली. रावळानं कडक दारू सर्वांना देऊन आपणही भरपूर घेतली. रावळा तिथं बसून सगळी व्यवस्था पाहत होता, तर नागोजी जाजमावर गार वाऱ्याला साथीदारांच्या संगती बसला होता. रावळाच्या अंतःकरणात बाळूबद्दलचा राग वाढत होता. मनात आग डोंब उसळला होता. बाजल्यावर आडवी बंदूक ठेवून तो बाहेर पाहत होता. दुपारी दुळवाडीच्या बाजारात बाळूशी गोड बोलून त्यानं त्याला चांगलाच जाळ्यात पकडला होता. बाळूनं चाकरीचं पैसं मागितलं आणि वर गुरकावला. हा राग रावळाच्या मनात धगधगत होता. त्यात तो ज्ञानू कुंभारला जाऊन मिळाला आणि त्याचा दोस्त झाला. यामुळं रावळा चांगलाच पेटून उठला होता. बाळूचं हे कृत्य त्याच्या मनाला अतिशय लागलं होतं. आज बाळूला त्यानं डवरा खाण्याचं निमंत्रण दिलं होतं. मासा गळाला लागेल असं आमिष त्यानं दाखवलं होतं. आता हंडा खाली उतरला होता व काही मंडळी जेवायला बसण्याची व्यवस्था करू लागली होती. छपरापुढची जागा सप्पई व स्वच्छ करायचं काम चाललं होतं. हळूहळू आणखी काही निमंत्रित धनगर येऊ लागले होते. घोंगडी टाकून मोकळ्या रानात हळूच बसत होते. दोघा तिघांनी घोंगड्याच्या पट्ट्या बसायला टाकल्या आणि भुक्यावलेला रावळा छपरातनच गराजला. अरे किशा, का हो आबा, लेका शिजलं का नाही अजून? शिजलं की आता बसायचंच. मग लेका वर की. होय होय, असं उत्तर देऊन किसननं सगळी तयारी केली. रावळा उठला, डुलत डुलत घोंगड्याच्या पट्टीवर येऊन बसला. त्यानं नागोजीच हाक मारली. पटापटा माणसं बसली. रावळाला वचकून आदबीनं लांब बसली. पानावर मटणाची फोडं वाटका वाटका वाढली. रशानं द्रवून भरले. कांदा वाढला. लिंबवाच्या फोडी ठेवल्या. तेवढ्यात कुणीतरी धनगर बोलला, आबा बाळू येणार आहे नौ का?
त्यो येणार आहे मरायला, जेवा र. रावळाच्या या आवाजानं सगळेच गंभीर झाले. रावळाचं असलं बोलणं कुणालाच कळना. रावळा आवाज भयंकर रागात आहे हे मात्र सर्वांना कळलं. त्याचे डोळे विस्तवासारखे लाल झाले होते. अंतकरणात वडवानल होता. सुडाची भावना क्षणोक्षणी पेटत होती. तशा या धुंदीतच रावळा समोरच्या जेवणावर तुटून पडला होता. भाकरीचा चुरा होत होता. रशाचं द्रवण भराभर संपत होतं. त्या तिखट जा रशानं रावळासारखा पेटतच निघाला होता. पोटातली भूक विजत चालली होती, पण पण अंतकरणातली आग अधिक अधिक पेटत होती. सगळेजण जेवणात मग्न झाले होते. दोन तीन धनगरं वाढत होती. भाकरीच्या चवडी संपत होत्या. द्रवण रिकामे होत होते. कुणी झणझणीत रशाचं द्रोण उचलून वटाला लावित होतं, तर कोण ऊन ऊन रशाचं भराभर भुरकं मारीत होतं. असं सगळ्यांचं जेवण मजेत चाललं होतं. रावळा आबानं आज डवऱ्याला फक्कड बोकड आणला म्हणून आमंत्रितांना बरं वाटत होतं. रशावरच्या तवंगानं अनेकांना ठसका लागत होता व डोळं पाण्यानं भरलं होतं. घशातून जाळ खाली गेल्यागत वाटत होतं. रुचकर मांद खाऊन माणसं समाधान पावत होती. असा बराच वेळ गेला. सगळ्यांचे पोटं टम्म भरली. पांढऱ्या भाताच्या मुदीवर रस्सा ओतून अनेकांनी ढेकर देत जेवण संपवलं. त्यांची बोटं तेलकट रशानं चकाकत होती. किसन सारखा रसा फिरवीत होता. एक जण कातावून बोलला, ये किसन, बास बास बाबा, मारतोस का काय इतकं वाढून? मटण खाऊन कोण मरतय होय रे? असं किसन बोलला आणि त्यानं रावळा आबाकडं सहज पाहिलं. रावळाचं डोळं लाल लाल झालं होतं. त्याचं कुठंच लक्ष नव्हतं. अजूनही तो जेवत होता. बकऱ्याच्या नळ्या त्यानं दातानच फोडून नळीतलं तुपासारखं मऊ रुचकर मटण खाल्लं. शेवटचा ऊन ऊन रशाचा वाटका त्यानं ओठाला लावला आणि लांब कुठंतरी कुत्रं भुंकल्याचा आवाज आला. तो आवाज ऐकून रावळाचं रक्त अधिकच उसळू लागलं. एवढ्यात वरतीकडल्या उसात खसपस झाली. मळ्यात यायला उसातनंच एक वाट पडली होती. रावळाचं एकदम तिकडे लक्ष गेलं. अंधारातून एक व्यक्ती सावकाश पावलं टाकीत टाकीत येत होती. त्याच्या चालीवरूनच तो बाळू धनगर आहे हे रावळानं ओळखलं. अंधारातून भूतागत येणार त्या माणसाकडे पाहून छपरापुढची दोन कुत्री भुंकत उठली. तशी सगळी माणसं तिकडे पाहू लागली. रावळा तर्र होऊन उठला.
त्याचं सावज फाशात गावलं होतं. बाळू डवरा खायला आला होता. कोंडी सावकाराच्या मळ्यातलं जेवण सोडून रावळाकडे आला होता. डवऱ्याच्या जेवणाच्या आठवणीनं त्याच्या तोंडाला पाणी सुटलं होतं. घमघमाट नाकाला जाणवत होता. थिलुरापासनं तो तंगड्या तोडी तोडीत पाक धुळवाडीची शिव ओलांडून रावळाच्या मळ्यात आला होता. चार मैलांचा तक्काटा मारल्यामुळं तो दमून चांगलाच भुक्यावला होता. आता रावळा धनगराच्यातच राहायचं आणि चाकरीचं पैसे मिळालं की लगीन करायचं. धुळाच्या पुरीचं नाव धनछडी, ती त्याला पुन्हा आठवली. तांदूळ पडलं की पहिल्याच रात्री मस्त लुटायची. बाळूच्या अंगातून त्या आठवणीनं एक आनंदाची लहरच निघून गेली. म्हातारीचं कष्ट आता कमी होतील. रावळाचा मळा भरपूर पिकवायचा म्हणजे रावळा आबा बी खुश होईल. ऊस पिकवायचा, हळद बेफाम आणायची, कांद वांगी आणि लसूण असं माळवं करून रावळाच्या पैक्यात भर करायची आपण, म्हणजे आपला बी फायदा होईल आणि रावळा खुश होऊन आपल्याला आणखी पैसे देईल. आपण गावात एक घर बांधू, तिथनं आपल्या पोराला सडकाच्या मोटारी दाखवू. पो पो करीत जाणाऱ्या मोटारी बघून पोरग खिदळेल, टाळ्या वाजवील. पोराच्या हातातल्या काळ्या मनगट्या बाळूला दिसू लागल्या, तिची घुंची दिसू लागली. पोराचं बाळसं बघून म्हातारी मग दृष्ट काढील. बाळूची स्वप्नसृष्टी अशी फुलू लागली. कोण रे ती हो? रावळा छपरातल्या बाजल्यावरनं ताडकन उठून उभा राहिला. आबा, मी मी बाळू हाय. किसन खरकट्या पत्रावळ्या उचलत होता. पत्रावळ्या उचलता उचलता किसननं बाळूकडं पाहिलं आणि त्यानं बाळूला विचारलं, वाईच लवकर यायचं नाही वय रे, आत्ताच पंगत उठली आमची, मला एकट्याला जेवण जाईना होई. असं म्हणून बाळू हसला. बरं चूळ भर आणि बस बघू जेवायला. किसन घोंगड्याची घडी टाकली. बाळू हात धुवून बसला. कुऱ्हाड खाली ठेवली. मंद प्रकाशात ती अतिशय लखलखत होती. बाकीची धनगर लांब उगीच त्याच्याकडे पाहत होती. पूर्वी बाळू रावळाकडे चाकरीला असताना तो कधी कधी रावळाच्या जीवावर त्यांना धमकी देत असे. कधी रावळानं धनगरांना मागितलेली खंडणी तोच वसूल करीत असे. कधी रावळानं चांगले मेंढरू कापाय मागितले म्हणून निरोप घेऊन तोच येई. त्यावेळेचा राग अनेक धनगरांच्या मनात होता. त्यातील काही धनगर तिथं होतीच. त्याला पाहून त्या धनगरांचं पित्त खवळलं होतं. आता हा आणखी रावळाच्यात राहणार, पुन्हा रावळा खंडणी गोळा करायला यालाच पाठवणार. हा मेंढरं नेणार आणि धमकी देणार ती रावळाच्या जीवावरच, म्हणून धनगर त्याच्यावर चिडून होते. आणि रावळा तर पहिलाच पेटला होता. चाकरीचं पैसं मागितलं म्हणून आणि ज्ञानू कुंभाराच्या पार्टीत जाऊन त्याचा दोस्त झाला म्हणून.
बाळूच्या पत्रावळीवर सगळं वाढलं जात होतं. मोठा द्रोण लाल भडक रशानं भरला होता. मांद्याच्या फोडी तरंगत होत्या. दह्यात कालिवलेला कांदा पानावर होता. पानावर द्रोण भरून फोडं वाढली होती. किसन अपूरबाईनं त्याला दोन नळ्याही वाढल्या होत्या. भाकरी मोडून चवड लावली होती. ते पाहून बाळू म्हणाला, अरे अरे किसना, इतकं कशाला एकदम वाढलास रे? खा की, लांब ना आलाईस, भुक्यावला असेल चांगला. भूक मातूर नंबरी लागली आहे बरं का. असं म्हणून बाळून आपल्या रावळा आबाकडं पाहिलं. खवळलेला वाघ उभा राहावा तसा रावळा त्याला दिसला. कमरेवर हात ठेवून तो भयंकर क्रूर नजरेनं बाळूकडेच पाहत होता. बाळूनं त्यांच्याकडे पाहून हसू आणीत म्हटलं, आबा तुम्ही हो. औपचारिकपणे बाळू असा म्हणाला खरा, पण त्याचा अंतकरण भीतीनं उगीच धडधडू लागलं. तेवढ्यात रावळा छपरातूनच डिराकला. तुला चाकरीचं पैसे पाहिजेत ना का? बाळूला रावळाच्या आवाजातली धार जाणवली. त्यानं द्रवणातल्या रशात बुडवल्या भाकरीचा तुकडा तसाच त्याच्या हातात राहिला. तो रावळाकडे पाहत म्हणाला, बघू की पुन्हा, का आता गडबड आहे? त्या वेळेला लई गडबड होती तुझी. खवळलेल्या जनावरागत रावळा गरजला. तेव्हा बाळू चांगलाच हादारला. आता काय आपली धडकत नाही. एखादा हात नाही तर पाय आता गमावणार आणि तुटलेल्या पायानिशी आपणास इथून रखडत रखडत जावं लागणार हे त्यानं ओळखलं. त्याला आपल्या जिवलग दोस्ताची ज्ञानू कुंभाराची आठवण झाली. तेवढ्यात पिसाळलेल्या रावळानं थैलीतनं चोख चांदीचं रुपये त्याच्या पुढे भिरकावलं. क्षणभर त्या रुपयांनी चांदणं पडल्यागत दिसलं. रुपयांचा खनखनाट झाला आणि ते वावरात विखरून पडले. सगळ्यांच्या नजरा त्या दोघावर स्थिरावल्या. घे घे तुझं चाकरीचा पैसा, असं रावळा त्वेषानं बोलला. एवढ्यात नागोजी पण उठला. ज्ञानूचा दोस्त हितच पडला पाहिजे असं त्याला वाटलं आणि तोही उठून म्हणाला, गावलाय चांगला तडाख्यात, सोडायचा नाही आता. नागोजी असं म्हणताच बाळूची नजर समोर ठेवल्या झळक त्या कुऱ्हाडीच्या पात्याकडे गेली. पण आता त्याचा काही उपयोग नव्हता. तेवढ्यात रावळा पुन्हा गरजला, अरे घे म्हणतोय नव का, येच येच ते पैसा. रावळाच्या त्या आवाजात मळा घुमला. रावळा बंदूक लोड करून उभा राहिला. येच, नाहीतर हिकडनं गोळी आली बघ. हातातला भाकरीचा तुकडा पानात टाकून बाळू उठला. सगळी धनगर घाबरून गेली. आता काय पाहायला मिळतं ह्या विचारानं हादरून गेली सगळी.
त्या धमकीनं बाळू उठला आणि ओनव्यानं पैसे येचू लागला. एक चांदीचा रुपया त्यानं उचलला आणि तसंच त्यानं रावळाकडं पाहिलं. छातीला बंदूक लावून रावळानं सेफ्टी कॅच काढला तसा बाळू ओरडला, आबा! आणि त्या आवाजाबरोबर धाडकन बार झाला. सबंध मळा हादरून गेला आणि पाखरं दचकून उठली. बाळू पाखरा गे धडपडला धडपडला आणि खाली कोसळला. त्याच्या बरगड्यातून गोळी आरपार गेली होती. रक्तानं सगळी कापडं भरून गेली होती. तो ओरडत ओरडत पाय झाडत होता. खळभर जागेत जगण्याच्या निकरानं त्याची धडपड चालली होती. ज्ञानू, ज्ञानू दोस्ता, विश्वासघात झाला, विश्वासघात झाला असा तो ओरडला. त्याच्या आवाजाची घरघर तेवढी शिल्लक होती. मुंडकं तुटून पडल्या बोकडागत तो धडपडत होता. बाळून ज्ञानूचं नाव घेताच रावळा अधिकच खवळला आणि त्याला एक शिवी हसळून तो बंदूक तशीच धरून त्याच्याजवळ गेला. रावळानं मग जाडजूड चार तळी नालाच्या पायतानाचा पाय त्याच्या छातीवर ठेवला. बोकडाचं मुंडकं धरून कापल्यावर मुलांनी त्याची शेवटची धडपड ज्या तऱ्हेनं पाहतो तसा रावळा त्याची धडपड पाहत होता आणि सडाचं समाधान घेत होता. तेवढ्यात नागोजी घाईनं आला आणि ज्ञानूवरचा सूड त्याच्या दोस्तावर उगवायचा म्हणून तो रावळाला म्हणाला, आणखी एक टाक की बार, आता आणखी बार कशाला पाहिजे? असं म्हणून रावळानं निष्ठुरपणे बंदुकीच्या नळ्या त्याच्या छातीवर रुतवल्या आणि दाबल्याच. बाळूची धडपड थांबली. त्यानं मान बाजूला टाकून प्राण सोडलं. सारं शांत शांत झालं. हाड तुझ्या आईला, घे घे पैसे आणि कर दोस्ती कुंभारड्या बरोबर. छपरातलं सगळं गडी घाबरून गेलं होतं. उठून पळून जावं का काय असं त्यांना झालं होतं. त्यांची मनच हबकून गेली होती. पळून गेलो तर रावळाची गोळी आपल्याही छातीचा वेध घेईल या भीतीनं ते गर्भगळीत झाले होते. सगळे निश्चल उभे होते. त्या भयान शांततेचा भंग करीत रावळानं हुकूम सोडला, उचला उचला रे ह्याला, ह्याच्या म्हातारीच्या दारात रातोरात टाकून येऊ, चला. तसे ती धनगर पुढं धावली. त्यांनी बाळूला उचललं. त्याच्या अंगातल्या रक्तानं हात भरलं. कापडावरनी रक्त ठिपकू लागलं. ढेकळात चांदीचं रुपये विखरून पडलं होतं. त्यावर रक्त सांडलं होतं. एक रुपया मात्र बाळूच्या घट्ट आवळलेल्या मुठीत तसाच होता. टाचा घासल्या त्या मोकळ्या रानात बाळूच्या पायाचे फराटे उठले होते.
माणसं निघाली. ती दुळवाडीच्या दिशेनं चालू लागली. रावळा त्यांच्या मागनं बंदूक लोड करून निघाला. बरोबर नागोजीही. कोणीच काही बोलत नव्हतं. लांबच्या वस्तीवर एक कुत्रं जोर जोरानं भुंकत होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.